अरे बापरे, माझा
अरे तुम्ही हात काय टाकून टाकता?
अरे मग मला तर वरती- कोण उंच आहे?
किती उंच आहे बघा ना तुम्ही. माझा एवढा कॅमेरा उंच असताना तुमचा मध्ये आला.
पोलीस दादा, पहिले काढून घ्या वरचं आणि मग नारळ फोडा ना, म्हणजे वरती येईल काय ते.
अरे शांत बसा हो.
हा, हे बघा असं. आता व्यवस्थित करून
तुला कुठे लय जात नाही?
सगळे व्यवस्थित उभं राहून घ्या आता. माशाला त्रास देत आहे नाना, तुमच्या डोक्यात हात ठेवून दिलाय.
बिलकुल ठेवा.
म्हणजे तो हलणार नाही असं.
मी बी हलणार नाही.
भैया, इकडे बघा.
दामा दामा भैया.
भैया, इकडे बघा.
ॲक्शन.
पाच बार.
वडजाई रस्त्याच्या उर्वरित भागाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. पहिले सुरुवातीला आम्ही 80 फुटी रोडपासून तर हायवे ब्रिजपर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण केलेला होता. नंतर वडजाई, बाभुळवाडी आणि सौंदाणे या येथील रहिवाशांची मागणी होती की हा जे पुढचा टप्पा आहे हे बरे तर तुमच्या मतदारसंघात नाही, तरी पण आपण याचा रुंदीकरण आणि डांबरीकरण करून द्यावा. त्यासाठी मी सन 2023-24च्या बजेटमध्ये, मार्चच्या बजेटमध्ये 3 कोटी रुपये मंजूर केलेले होते आणि आज त्या कामाच्या रुंदीकरण आणि डांबरीकरणाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, तसेच प्यारेलालभाई पिंजारी, इक्बालभाई शाह, अनिसभाई शाह, डॉक्टर पवारसाहेब आणि अनेक लोक माझ्यासोबत उपस्थित आहेत.